शालेय विद्यार्थ्यांचे विविध उपक्रमद्वारे शाळा प्रवेशाचं स्वागत. आदिवासी विकास विभाग प्रकल्प नंदुरबार अंतर्गत शासकीय इंग्रजी माध्यम आश्रम शाळा ठाणेपाडा येथे नवागत विद्यार्थ्यांच्या प्रवेश सोहळा शिवसेना जिल्हा प्रमुख रामभैया रघुवंशी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या इंग्रजी माध्यमाच्या आश्रम शाळेत प्रवेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भरत साबळे, माजी सरपंच काशीनाथ सूर्यवंशी, शाळेचे मुख्याध्यापक कोकणी सर, व्यवस्थापक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आष्टे जिल्हा परिषद मराठी केंद्र शाळेत शाळा प्रवेश दिनानिमित्त इयत्ता पहिली नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प, फुगे, शाळेचा ड्रेस बूट व शालेय पुस्तक उपस्थित विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी माजी उपसभापती कमलेश महाले, शाळा व्यवस्थापन समिती माजी अध्यक्ष नारायण धोडरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मीनाक्षी धोडरे, मुख्याध्यापिका मीरा गवळी, शिक्षक दिनेश पाटील, दीपक बागुल, अंगणवाडी सेविकासह पालक विद्यार्थी उपस्थित होते.
शाळेचा पहिला दिवस फारशा लोकांना, मुलांना यायची इच्छा नसते, कारण दीड दोन महिन्याची सुट्टी असते आणि त्या सुट्टीनंतर जर कोणी सांगितलं की सकाळी उठून आता उद्या शाळेत जायचंय तर फार पोरांना जीवावर येते. मी बी कसं बसं करून माझ्या मुलीला पटवून पुटवून शाळेत पाठवलं पहिल्या दिवशी दोन अडीच महिन्याच्या सुट्टीनंतर. पण एकदा शाळा सुरू झाली, लाईन लागली की मग पोरं स्वतःहून सांगतात की जरा शाळेत जाऊन येऊ, दोन चार नवीन गोष्टी शिकायला भेटतात. पण तुम्हाला सर्वांना सांगायचंय की अभ्यासाशिवाय बेटा गत्यंतर नाहीये. वाचाल तर वाचाल, सरदार वल्लभभाई पटेल सांगायचे. तर जेवढा चांगला अभ्यास कराल तेवढी चांगली तुमची प्रगती होणार आहे आणि तेवढं तुम्ही आयुष्यात पुढे जाणार. तुमच्या आजोबांनी जे काम केलं त्याच्यापेक्षा दोन पाऊल पुढं तुमचे आई वडील गेले आणि आई वडिलांपेक्षा दोन पाऊल पुढं तुम्हाला जायचंय. एवढं लक्षात ठेवून तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करायचा. अभ्यास करताना मैदानी खेळाकडेही दुर्लक्ष करू नका. ज्या मुला मुलींना मैदानी खेळामध्ये जास्त रुची असेल त्यांनी त्याच्यातही भाग घ्यायचा. फिजिकल फिटनेसही पोरांची फार महत्वाची असते आणि ते एकंदरीत शिक्षणामध्ये पोरांना मुला मुलींना मदतीचं ठरतात. आम्हाला बी एक परत असाच प्रवेशाचा कार्यक्रम ठाणेपाड्याला बी आहे, जिथं अकरा वाजता पोहोचायचं होतं. तर तुमचं बी जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, धन्यवाद.
सर असतील म्हणून कोणी घरी राहायचं नाही. तुमचे वडील आई वडील ऊस तोडतात, तुम्हाला बी ऊस तोडायचं आहे का? ऊस तोडायला जायचंय का? मग तुम्हाला तुमची प्रगती करायची असेल तर रोज शाळेत यायचं. रोज शाळेत आल्याने काय होतं, काहीतरी माणूस अधिकारी बनतो, काहीतरी अ, शिक्षक बनतो, नाही तर कोणाला काय आवड असेल तर कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये काहीतरी माणूस प्रगती करतो, बरोबर? तर त्या हिशोबाने आपण रोज शाळेत यायचं आहे.
सर.
रोज शाळेत आले तर तुम्ही तुमच्या आई वडिलांसारखं तुम्ही ऊस तोडायलाही जाणार नाही. तुम्ही नोकरीला लागले, तुमच्या घराची प्रगती होईल, तुमच्या मुलांची प्रगती होईल आणि तुम्ही चांगले चांगले कपडे घालणार, चांगले चांगले अ, गाडींमध्ये फिरणार.
सर.
असं तुम्हाला वाटतं ना फिरायला पाहिजे असं? हा, मग रोज शाळेत यायचं, शिक्षकांचं ऐकायचं, रोज अभ्यास करायचा आणि घरी गेल्यावर संध्याकाळी सर्वांनी सरांनी दिलेला अभ्यास रोज अभ्यास करायचा आहे. हा, रोज शाळेत कोण कोण येणार आहे? हात वरती करा.
सर्वांच्या हात वरती आले पाहिजे. रोज यायचंय.
कोणाला खाऊ पाहिजे?
मला.
सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नारायण ढोडरे, ग्रामीण नंदुरबार.